नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या या व्हिडिओमध्ये. मी Anitaumate बोलते. आता मी लाँग व्हिडिओ टाकते, भरपूर टाकते, पण काय माहीत नाही व्हिडिओ व्हायरल होईना झालेत. तरीसुद्धा माझं काम आहे व्हिडिओ टाकायचं, कारण मी आता सोशल मीडियासोबत जोडले गेले आहे, त्याच्यामुळं मला छान वाटते व्हिडिओ टाकायला. आणि चला, काय होतं आपल्या मनातल्या गोष्टी बोलायला, है ना. आपण इथं तिथं कोणाला तर बोलण्यापेक्षा, कोणाशी शेअर करण्यापेक्षा, आपण शेअर कोणाला करतो? आपल्या मैत्रिणीला. पण आजकाल मैत्रिणीचं तर माहीत आहे कसं आहे, तिच्या तोंडात राहत नसते. त्याच्यापेक्षा आपणच समाजातल्या चार लोकांवर बोलू, शेअर करू ना, किती छान है ना. एवढे सगळे पब्लिक बघते, जनता बघती, तर काय हरकत आहे काही मनातल्या गोष्टी सांगायला. काही स्त्रियांच्या म्हणजे आमच्या मैत्रीण मैत्रिणीच्या गप्पा असतात. तर तर माझ्या एक मैत्रीण म्हणली, बघ म्हणली, घरामध्ये म्हणली आ आता माझे मिस्टर आणि मी आणि मुलगा, लग्न झाले त्याचं म्हणा, लग्न झाले, आता मुलगा आई किंवा वडील आणि मुलगा गप्पा गोष्टी करतात, बोलत बसतात. तर म्हणली माझी सून विचित्र वागते म्हणली घरामध्ये, तिला अजिबात म्हणजे तिचा नवरा आहे पण मुलगा अगोदर आईचा असतो, कधी पण तुम्ही हे विसरू नका, अगोदर आईचा असतो तो मुलगा आणि मग तो बायकोचा होतो, हे ना, नात्याने. मग काही गप्पा गोष्टी आपण मुलांसोबत करत असतो का? म्हणलं हो करत असतो, त्यात काय एवढं. तर म्हणे इतकी विचित्र वागते म्हणे माझी सून. आम्ही आई वडील जर आम माझ्या स्वतःच्याच मुलाबरोबर आम्ही असंच गप्पा गोष्टी करतो, बसतो निवांत, असं म्हणली. तो जॉबला जाते म्हणली, पण त्याला वेळ नसतो कधीतरी, सॅटर्डे संडेला असंच बसतो म्हणली. तर विचित्र वागते, काहीही बोलते, कशीही बोलती, ॲटिट्यूडपणा करते, म्हणजे कसं तिचा स्वभावच बदलून जातो म्हणे. म्हणजे तिला वाटते की ही काय, अगं कसं म्हणजे म्हणली मी मला अगं तिला काहीतरी वाटत असेल, काय तर तिच्याविषयी काहीतरी बोलते, हां तसंच वाटतं म्हणली, माझ्याविषयी काय सांग, असं का वाटतं मनामध्ये, कारण तिच्या मनात खोट असेल म्हणलं मी, म्हणून तिला तसं वाटत असेल की माझ्याबद्दल सासूबाई काय तर मग सांगतील मुलाला, म्हणजे तसं तू ती वागतीच तशी, असं पण असतं एखाद्या वेळेस आपण तसं वागत असतो, खूप चुका करत असते ते. जेव्हा मुलं बाहेर जातात जॉबला, आई वडील असते, सुना खूप अनेक चुका करत असतात, पण ते कसं असते, मुलांना सांगणं म्हणजे ती स्वतःच्याच मुलांना त्रास देणं असं होतंय. काही गोष्टी सांगत नसते यावेळी, जाऊ दे सोड काय सांगायचं आहे म्हणतात, पण त्यांना भीती असते की आपण ज्या चुका करतो आपल्याबद्दल आपल्या नवऱ्याला सांगतात काय की सासू सासरे, असं त्यांना वाटतंय. त्या जशा आई वडिलांबरोबर वागतात ना, तसे सासू आणि सासऱ्याबरोबर वागत नाहीत त्या. आई शिव्या काय देईना, आई मारू नका, तरी सहन करतेत. आई तिला लुबाडून का नेना म्हणली मला माझी मैत्रीण, आई तिच्याकडनं सगळं लुबाडून नेऊ दे, तिला शिव्या देऊ दे, मारू दे, आमच्यासाठी काय करत नाही, तुला कळत नाही का, हे पाठवून दे ते पाठवून दे अशी म्हणती म्हणे. मी सगळं ऐकते म्हणली, पण मी कधी सांगत नाही म्हणली माझ्या मुलाला. कारण कसं असते, आपण सांगणं त्यांनी स्वतः ऐकणं, त्याला स्वतः अनुभव येणं, पण हे कधी खूप उशीर होऊन जातो म्हणजे त्याला. असं असतंय म्हणले बरं का बरं का. मी म्हणा अगं जाऊ दे सोड, काय एवढं घ्यायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. अगं कसं म्हणली, कसं वागते म्हणली ती, मला टेन्शन येते म्हणले, इरिटेट होते म्हणली, मला त्रास होतो म्हणली, मला गुदमरल्यासारखं होते म्हणली, असं वाटते मी आण वृद्धाश्रममध्ये जाऊन निवांत मैत्रिणीची गप्पा मारत बसा वाट असं वाटते म्हणली मला. म्हणून मी तुझ्याजवळ सगळं शेअर करते म्हणली मला. म्हणलं जाऊ दे माझ्यावर शेअर कर, चांगली गोष्ट आहे म्हणलं मी. पण कसं असतंय बघ म्हणलं, जोपर्यंत मुलगा आहे त्याला वाईट वाटतं, त्याला काहीच माहीत नसतंय, आई का गेली गं वृद्धाश्रममध्ये असं त्याला वाटल, वडील का गेले वृद्धाश्रममध्ये. तिचं वय पण झालेलं आहे आता बहात्तर वर्षाची आहे, नवरा ऐंशी वर्षाचा आहे. मी म्हणत जाऊ दे सोड, आता काय हे करायचं, एन्जॉय कर, चल आपण देवीला जाऊ, इकडं जाऊ तिकडं जाऊ. नाही गं अनिता, मला खूप दुःख होतंय म्हणली गं, मला इतकं दुःख होतंय म्हणली, कशी वागते म्हणली, अगं खूप विचित्र वागते म्हणली. जसं आईवडिलाबरोबर त्यांच्या वागतात ना तसा माझ्याबरोबर माझ्या नवऱ्याबरोबर वागत नाही म्हणली. काय असतंय गं, कसं असतंय म्हणली, आपला मुलगा किती कमवतो म्हणली, आपण त्याला किती मोठं केलेलं असते, शिक्षण केलं, जर आपण शिक्षणच एवढं मुलांना केलं तर आपल्या म्हातारपणी आपल्या मुलांना आपण शिकलो नाही, आपल्याला जी हौस पूर्ण झाली नाही आपल्या नवऱ्याची म्हणा, आपली म्हणा, आईवडिलांनी स्वतःची सगळ्या अपेक्षा, स्वतःचे स्वप्न सगळं दूर ठेवलेलं असते, लांब त्याग केलेला असतो आणि आपल्या मुलांसाठी ते जगलेले असतात, सगळं मुलांसाठी करत असतात. का तर आपल्यापेक्षा मुलगा खूप श्रीमंत व्हावा आणि त्याला सुख सुविधा सगळ्या मिळाव्या ह्यासाठी आईवडिलांचा प्रयत्न असते. आणि ह्या ही सून माझी अशी करते म्हणली, मी खूप त्रासून गेलेली म्हणली, जाऊ दे गं, लक्ष देऊ नको, तू जरा भजन वगैरे ऐक म्हणलं, भजनाला येत जा म्हणलं, कारण त्या दुसऱ्या बिल्डिंगमधली ना आमच्या सोसायटीमधली नाही ती. तर इतकं तिचे डोळे भरून आले, मला इतकं वाईट वाटलं ना खरंच ना. कसं प्रत्येकाच्या घरात असते, पण कर काय जण असतात प्रत्येकजण दुर्लक्ष करतात, रोजचं मडत त्याला कोण रड ही म्हण आहे, असं असते. त्याच्यामुळे लोक दुर्लक्ष करतात, जाऊ दे, कारण ती समोरची बाई म्हणणारी मूर्ख असते पूर्ण, तिला कळत नसते की आई वडील असते, आई वडिलांचं दुःखही मुलांना कळत असतं. हळूहळू कळल्यानंतर पूर्ण ते नवऱ्याच्या मनातनं ते बायको उतरून गेलेली असते, पण नाविलाज म्हणून ते राहत असतात, असं असतं. आणि कसं ब बायकोची काही पण मागणी असती ते सुद्धा त्यांनी पूर्ण करतात, सगळं कळत असतं त्यांना आईवडिलांना. आणि आईवडिलांचं खूप मुलांसाठी धडपड असते की आपल्या मुलांनी सुखी संसार करावा, चांगलं राहावं, चार लोक आपलं नाव घ्यावा, आपल्या पाहुण्यामध्ये, आपल्या सगळ्या नातेवाईकामध्ये आपल्या घरातल्या गोष्टी जाऊ नये, असा आईवडिलांचा प्रयत्न असतो. पण ह्या कसं करतात, काय म्हणतात ना, आबरूला बेलं की गबरू होते असं असते सुना. अजिबात लक्ष देऊ नको तू म्हणलं, तुला किती वेळा सांगू म्हणलं, किती त्रास करून घेते ग म्हणलं स्वतःला तू सांग म्हणलं, एवढा त्रास करून घ्यायचा नसतं म्हणलं मी, किती तू विचार करतीस म्हणलं, तू एवढा दे की सोडून म्हणलं, तू मन रमव म्हणलं दुसरीकडं कुठं तर पुस्तकं घेऊन जाऊन वाच म्हणलं, आमच्या सोसायटीमध्ये आहे बघ लायब्ररी म्हणलं, नाकात काय गुळगुळ करायला की तुमच्या सोसायटीमध्ये लायब्ररी आहे बघ म्हणलं मी. आणि <coughs> सोसायटी आहे सत्य आहे बघा, आणि एखादं पुस्तक देऊ का तुला, तू वाच म्हणलं, असं तिला म्हणलं. नाही गं म्हणलं, नाही तर पुस्तकं वाच आणि देवाची पोथ्यासुद्धा वाचते म्हणली, नाही मन लागत म्हणली, काय सांगू म्हणली, मुलाला कसं सांगू म्हणली, तुझी बायको अशी वागती, आमच्याबरोबर चांगलं वागत नाही, सांगू शकत नाही म्हणली मी मुलाला म्हणली. इतकी केविलवाणी झाली आणि तिने सगळं दुःख मला सांगितलं बाई तिचं. डोळे भरून आले तिचे, कंठ दाटून आला तिचा. कुणाला सांगा म्हणली, घरात नातेवाईकाला सांगले तर हसतेत म्हणली. कसं असेल ना खरं. तिला दोन मुलंच आहेत, मुलगी नाही, तिला दोन्ही मुलंच आहेत. एक असतो कॅ कॅनडाला मुलगा असतो एक, आणि एक इथंच असतो मुलगा. कॅनडाचा पण मुलगा कधीतरी येतो म्हणली, मला तिकडं येऊ म्हणते राहायला, पण मला करमत नाही म्हणली कॅनडामध्ये. ती बायको खूप, ती खूप सून चांगली, या म्हणती इथं राहावं, आमच्यासोबत पण कोण नाही, पण मला नाही करमत गं म्हणते तिकडं जायला. जाऊ दे सोड म्हणलं, लक्ष देऊ नको, मस्त राहा, एन्जॉय कर, नवीन नवीन पदार्थ कर. पण नाही म्हणली, मला लई कंटाळा येते म्हणली, मी काहीच बनवत नाही म्हणली, आता होत बी नाही म्हणली मला, मला मणक्याचा आजार आहे म्हणली, त्याच्यामुळे मला काहीच होत नाही म्हणली आता. निवांत तिथं रोडला जाताना बसतेत ना, त्याच्यामुळे ओळख झाली रोज. आम्ही जाता येता जाता येता असंच कधीतरी जातो बसतो, तर ओळख झाली होती तेव्हा. दोन तीन वर्षापासून मला पण कधीच सांगितली नाही तिने काय, पहिल्यांदाच मला सांगितली बघा असं मनातल्या गोष्टी. अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत की मा त्यांच्या मनातलं ना मला सर्व काही सांगतात, अनुभवातून सांगतात ते की खरंच अनिता आमचं ऐकून घेती, आम्हाला धीर देती, म्हणून ते आम्हाला सांगतात, मला सांगतात. जर अजून काय <coughs> समजत असेल तुम्हाला ह्या विषयावर बोलण्यात जास्त काय अर्थ नाही, कारण ह्या बायकाच्या पोटात एक असतं आणि हृदयामध्ये एक असतं. आपण एक हृदय वाढवून टाकतात, पोटात एक होटात एक म्हणतात ना, तर हृदय पोटात एक, मनात एक, तोंडात एक, होटात एक, अशा लई गोष्टी असतात त्यांच्या. त्या खरं रूप कधीच दाखवत नसतात. नवऱ्याला वेगळं रूप दाखवतात, आपल्याला वेगळं रूप दाखवतात, त्यांच्या आईला वेगळं रूप दाखवतात, बहिणीला वेगळं रूप दाखवतात.
शेजाऱ्या पाजाऱ्या वेगळं रूप दाखवतात. त्यांचे खूप त्यांच्याजवळ खूप प्रकारचे रूप असतात. म्हणजे त्यांना एक हे असते, कुठलं रूप कोणाला दाखवायचं असं त्यांना अटकल असती. माहिती आहे अटकल म्हणजे सगळ्यालाच. चला, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.